अनैतिक संबंधाच्या वादातून जळगाव शहरात 27 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आल्याची थरारक घटना समोर आली आहे. आरोपींनी मृत तरुणाच्या बायकोसमोर फोन करून त्याला पत्ता विचारला. तो जिथे आहे तिथे पोहोचून आरोपींनी त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले. रक्ताच्या थारोळ्यात जखमी पळत असतानाही जोपर्यंत तो मरत नाही तोपर्यंत आरोपींनी त्याला सोडलं नाही. आकाश भावसार असं मृत तरुणाचं नाव असून जळगावच्या श्री प्लाझा परिसरात शनिवारी रात्री त्याची हत्या करण्यात आली आहे. हत्येनंतर कुटुंबियांनी आकाशच्याच बायकोवर धक्कादायक आरोप केलेत.
माझ्या लेकाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उचलणार नाही. ज्यांनी त्याला मारलेले त्या माझ्या वारीचा बी हातात आता त्याच्यामध्ये. माझ्या लेकाला न्याय भेटीन तेव्हाच मी त्याची बॉडी इथून उचलेन. मला न्याय भेटल्याशिवाय मी उचलणार नाही. मी त्याच्याबरोबर आडी का मरण होईल, मी आडीच पशी राहीन.
ताई,
मी हलवणारच नाही, मी हलवणारच नाही माझ्या लेकाला अडून.
माझ्या भावाने सांगून घेतलं ना आता.
काल काय नेमका प्रकार घडला होता?
नेमका प्रकार आहे, घरी माझ्या लेकाले प्लाझावर बसलेला होता माझ्या आकाश.
खाली घे थोडा, तो जनबंधू व्यवस्थित पकड.
तिच्या मावश्या दोघी तिघी मावशीचे मुलं ते सर आमच्या घरी आले. हिने पत्ता दिला त्यांना, प्लाझावर बसलेला असेल ते सर तिथं जाऊन त्याला मारून आले.
आता माझ्या भावाचं आणि माझ्या वहिनीचं 4 दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. माझ्या आईला हा मरणार आहे म्हणे. आणि हिचं तिच्या सख्या भावाच भावाशी अफेअर आहे आणि त्यानेच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिची बोलायची आहे. त्याच्यात माझ्या वहिनीचा हात आहे, तिच्या पूर्ण फॅमिलीचा हात आहे. माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे.
पोलिसांतर्फे आपल्याला.
पोलिसांतर्फे माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथून प्रेत उचलणार नाही. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
ताई, काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता?
रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे, माझी आई माझ्याकडे आलेली होती वरणगावला. ते दोघं नवरा बायकोच घरी होते. तिच्याकडे आमच्या आईच्या घरी ते 4-5 माणसं आले. तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले, तिथे जा म्हणे. तिने ॲड्रेस दिला त्यांना. तेव्हा तिने जाऊन डायरेक्ट माझ्या भावाला वार केले.
अच्छा, मागणी काय आपली आता?
मग पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
मृत आकाशची आई कोकिळा भावसार यांच्या तक्रारीनंतर शनीपेठ पोलिसांनी आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला असून फरार असलेल्या आरोपींचा पोलिसांकडून माग काढला जातोय.